वाघोबा वाघोबा, घाटाचा राखणदार.
कोकण म्हटलं की काय आठवतं आपल्याला? हिरवीगार निसर्गरम्यता, डोंगरदऱ्या आणि अर्थातच घाट.
हां. हो, अगदी.
आणि या सगळ्यांना जोडणारे अनेक घाट रस्ते.
बरोबर.
असाच एक महत्त्वाचा घाट म्हणजे sindhudurg जिल्ह्यातला phondaghat, जो कोकण आणि घाटमाथ्याला जोडतो.
हं.
नुसता रस्ता नाहीये हा, एक अनुभव आहे.
खरंय.
आणि याच घाटाच्या अगदी पायथ्याशी एक खास श्रद्धास्थान आहे, श्री देव वाघोबा.
हम्म.
स्थानिक लोक त्याला घाटाचा रखवालदार मानतात, पिढ्यानपिढ्या. तर आज आपण याच वाघोबा देवस्थानाबद्दल, म्हणजे त्याच्याशी जोडलेल्या श्रद्धा काय आहेत, निसर्गाशी काय नातं आहे, यावर जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. ही गोष्ट फक्त देवस्थानाची नाहीये.
नाहीये.
यात लोकश्रद्धा आहे, निसर्गाशी जोडलेलं नातं आहे आणि हो, वाघासारख्या प्राण्याबद्दलचा आदरही आहे.
बरोबर. अगदी.
आपल्या स्रोतांमध्ये पण याचा उल्लेख केवळ एक धार्मिक स्थळ म्हणून नाही, तर एक सांस्कृतिक आणि अम, काय म्हणतात त्याला, पर्यावरणीय प्रतीक म्हणून पण आहे. ही तशी कोकणातली एक जुनी परंपरा दिसते, लोकदैवताची. म्हणजे गावाच्या वेशीवर जसा देव असतो,
तसा हा घाटाचा देव, घाटाचा संरक्षक.
अगदी. ही संकल्पना बघा तिथे जास्त दिसते जिथे जंगलं आहेत, जिथे पूर्वी माणसांपेक्षा वन्य प्राण्यांचा वावर जास्त होता.
हो.
आता वाघोबाच्या बाबतीत विचार केला तर पूर्वी कोकणातली जंगलं खूपच घनदाट होती. वाघांचा वावर पण असणारच.
साहजिक आहे.
आणि वाघ म्हटलं की एक दरारा असतो, एक शक्ती जाणवते. तर या शक्तीबद्दलची भीती आणि त्याचवेळी तिच्याबद्दलचा आदर यातूनच वाघोबा हे दैवत उभं राहिलं असावं असं अनेक अभ्यासक म्हणतात.
अच्छा.
म्हणजे त्या शक्तीला शरण जाऊन संरक्षण मागणं अशी काहीशी ही पद्धत असावी.
हे रंजक आहे. म्हणजे फक्त भीती नाहीये, तर आदराची भावना पण आहे आणि म्हणूनच लोक त्याला राखणदार म्हणतात कदाचित.
हो ना, घाटातून जाणाऱ्या येणाऱ्यांचं रक्षण करणारा देव.
आणि याचा अनुभव आजही येतो असं म्हणतात, म्हणजे लोक थांबतात, नमस्कार करतात.
हो हो, आजही अनेक जण वाहन चालक असतील, प्रवासी असतील किंवा स्थानिक लोकसुद्धा आवर्जून त्या मंदिराजवळ थांबतात, नमस्कार करतात, काही क्षण उभे राहतात आणि मग पुढे जातात.
एवढी घट्ट कशी टिकून आहे ही परंपरा आजही?
यामागे बघा फक्त धार्मिक कारण नाहीये, मला वाटतं एक खोलवरची मानसिक गरज पण आहे.
म्हणजे?
अहो, घाट म्हटलं की उंच सखल रस्ते, वळणं, खोल दऱ्या, कधी धुकं, पावसाळ्यात निसरडं होतं. अशा वेळी मनात एक धाकधूक असतेच की नाही?
असते असते.
तेव्हा कोणीतरी आपलं रक्षण करतंय ही भावना खूप मोठा आधार देते. वाघोबा हे त्याच आधाराचं प्रतीक आहे. ही एक श्रद्धा आहे की हा देव आपल्या प्रवासात विघ्न येऊ देणार नाही.
हम्म.
घाटाचा रखवालदार हे नाव अगदी योग्य आहे म्हणूनच. ही केवळ अंधश्रद्धा नाही, तर त्या भौगोलिक परिस्थितीला माणसाने दिलेला एक भावनिक प्रतिसाद आहे हा.
बरोबर. आणि हा घाट म्हणजे फक्त रस्ता नाही, खरं तर निसर्गाचं एक जिवंत प्रदर्शनच आहे तो.
अगदी खरंय.
आपल्या माहितीनुसार phondaghat हा जैवविविधतेने पण खूप समृद्ध आहे. डोंगरकडे, ती हिरवीगार झाडी, थंड हवा.
हो, आणि विशेषतः पावसाळ्यात तर काय दिसतं, स्वर्गच जणू.
हो ना, ते धबधबे कोसळायला लागतात, सगळीकडे हिरवळ. काय काय वैशिष्ट्ये आहेत या परिसराचे, आपल्या स्रोतांमध्ये काय दिलंय?
phondaghat हा खऱ्या अर्थाने निसर्गाचा खजिना आहे. इथे सदाहरित आणि पानगळीची दोन्ही प्रकारची जंगलं आहेत. अनेक दुर्मिळ वनस्पती, औषधी वनस्पती इथे आहेत.
अच्छा.
मग विविध प्रकारची फुलं, फुलपाखरं, पक्षी यांची तर रेलचेलच. काही स्रोतांमध्ये असंही म्हटलंय की पूर्वी इथे वाघासोबत बिबटे, गवे, भेकर, रानडुक्कर असे प्राणीही मोठ्या संख्येने होते.
अरे वा.
आजही पक्षी निरीक्षणासाठी हा उत्तम परिसर आहे. म्हणजे केवळ देखावा सुंदर नाहीये, पर्यावरणाच्या दृष्टीने पण हा खूप महत्वाचा प्रदेश आहे.
पर्यावरणाच्या दृष्टीने महत्वाचा म्हणजे नेमकं कसं? म्हणजे आपल्या श्रोत्यांना समजेल असं.
हो, सांगते. बघा, हे जे डोंगर आणि जंगलं असतात ना, ते फक्त सुंदर दिसण्यासाठी नसतात. त्यांचं एक मोठं पर्यावरणीय काम असतं.
हम्म.
फोंडा घाटासारखे पश्चिम घाटाचे भाग काय करतात, तर पावसाचे ढग अडवतात. त्यामुळे कोकणात भरपूर पाऊस पडतो.
अच्छा, हे एक कारण आहे.
दुसरं म्हणजे इथल्या घनदाट जंगलामुळे जमिनीची धूप थांबते. तिसरं म्हणजे हे जंगल स्पंजसारखं काम करतं. पावसाचं पाणी शोषून घेतं आणि मग ते हळूहळू झऱ्यांमधून, ओढ्यांमधून वर्षभर सोडत राहतं.
अरे वा.
आणि याच पाण्यावर मग आपली कोकणातली शेती, गावं अवलंबून असतात. शिवाय हवा शुद्ध ठेवणं, थंड ठेवणं, कार्बन डायऑक्साईड शोषून घेणं हे सगळं जंगल करतं.
म्हणजे phondaghat हा कोकणच्या जीवनचक्राचा एक महत्वाचा भाग आहे. परिसंस्थेचं आरोग्य सांभाळणारं केंद्रच की.
अगदी बरोबर.
आणि याच निसर्गाशी वाघोबाचं नातं जोडले गेलंय. हे किती महत्वाचं आहे. म्हणजे तो फक्त माणसांचा नाही, तर जंगल, प्राणी, झाडं या सगळ्यांचा संरक्षक. याबद्दल काय माहिती आहे आपल्याकडं?
हो, इथेच तर श्रद्धा आणि निसर्ग यांचा संबंध स्पष्ट दिसतो. वाघोबाची पूजा म्हणजे फक्त मूर्तीची पूजा नाहीये, तर अप्रत्यक्षपणे त्या संपूर्ण निसर्गाचा, त्या जंगलाचा आदर करणं आहे.
नाहीये.
लोकांना कदाचित नकळतपणे का होईना, पण हे माहीत होतं की वाघ जंगलासाठी महत्वाचा आहे.
हं.
वाघ असेल तर जंगल सुरक्षित राहतं असं मानलं जायचं आणि त्यामुळे वाघोबाला देव मानून लोकांनी एका अर्थाने निसर्गाच्या या राजाला आणि त्याच्या साम्राज्याला म्हणजे जंगलाला संरक्षण दिलं असावं.
म्हणजे ही एक पारंपरिक पद्धत झाली पर्यावरण संवर्धनाची.
हो की नाही?
हम्म, म्हणजे देव मानल्यामुळे त्या प्राण्याला किंवा जागेला सहजा कोणी त्रास देत नाही. ही श्रद्धा नकळतपणे वाघाच्या आणि त्याच्या अधिवासाच्या संरक्षणाला फायद्याची ठरली असावी.
ही शक्यता नक्कीच आहे. अर्थात यावर थेट पुरावे मिळणं जरा कठीण असतं, पण हे खरे की जेव्हा एखाद्या गोष्टीला देवत्व मिळतं तेव्हा तिच्याबद्दल एक आदरयुक्त भीती निर्माण होते.
हम्म. हो.
त्यामुळे वाघोबाच्या श्रद्धेमुळे लोकांनी वाघाकडे केवळ एक धोकादायक प्राणी म्हणून न पाहता एक गूढ शक्ती, संरक्षक म्हणून पाहिलं असावं. याचा परिणाम म्हणून शिकार कमी झाली असेल किंवा त्यांच्या अधिवासात मानवी हस्तक्षेप कमी झाला असेल अशी शक्यता आहे.
हम्म. आपल्या स्रोतांमध्ये थेट नसलं तरी अशा संबंधांवर अभ्यास झालाय असं तुम्ही म्हणालात.
हो, जगभरात अशा लोकश्रद्धा आणि निसर्ग संरक्षण यांच्यातलं नातं तपासलं गेलंय आणि त्यात तथ्य आढळलेलं आहे.
आता थोडं वाघाच्या वैज्ञानिक महत्वाकडे येऊया. आपल्या माहितीत स्पष्ट म्हटले की वाघ अन्नसाखळीत सर्वोच्च स्थानी आहे. त्याचं पर्यावरणात एक विशेष स्थान आहे. काय करतो तो नेमकं?
हो, वाघ हा त्याच्या जंगलातील परिसंस्थेचा समतोल राखण्यात खूप म्हणजे खूप महत्वाची भूमिका बजावतो. तो मुख्यत्वे शिकार करतो ती हरिण, सांबर, रानडुक्कर, भेकर अशा तृणभक्षी प्राण्यांची.
बरोबर.
आता विचार करा, जर वाघ नसतील तर काय होईल? या तृणभक्षी प्राण्यांची संख्या खूप वाढेल, अनियंत्रितपणे.
आणि मग?
मग ते मोठ्या प्रमाणावर गवत, लहान रोपं, झुडपं खाऊन टाकतील. याचा परिणाम असा होईल की जंगलाची नैसर्गिक रचनाच बिघडेल. नवीन झाडं वाढणार नाहीत, जंगलाची घनता कमी होईल, काही वनस्पती तर कदाचित नष्टही होतील.
अच्छा.
वाघ काय करतो तर या तृणभक्षी प्राण्यांची संख्या नियंत्रणात ठेवतो. त्यामुळे वनस्पतींना वाढायला संधी मिळते आणि जंगल निरोगी राहतं.
म्हणजे वाघ हा जंगलाचा डॉक्टरच आहे म्हणायला हरकत नाही.
हो, अगदी तसंच.
आणि अजून एक महत्वाचा मुद्दा आपल्या माहितीत आहे, जिथे वाघ असतो तिथे जंगलं जास्त घनदाट आणि निरोगी असतात आणि त्यामुळे पाण्याचे स्रोत पण टिकून राहतात. हे कसं काय?
याचं कारणामुळे वाघाला अम्ब्रेला स्पीशीज म्हणतात. ही एक महत्वाची संकल्पना आहे. अम्ब्रेला म्हणजे छत्री.
छत्री.
हो, जशी एक मोठी छत्री तिच्या खालच्या अनेक गोष्टींना संरक्षण देते, तसा वाघ त्याच्या अधिवासातल्या इतर अनेक लहान मोठ्या प्राणी आणि वनस्पती प्रजातींना संरक्षण देतो.
कसं काय?
वाघाला जगण्यासाठी मोठं आणि निरोगी जंगल लागतं.
त्यामुळे जेव्हा आपण वाघाचं संरक्षण करायला जातो, तेव्हा आपल्याला आपोआपच ते संपूर्ण जंगल वाचवावं लागतं.
अच्छा, म्हणजे एकाला वाचवताना बाकीचे पण वाचतात.
अगदी. जंगल वाचलं की त्यात राहणारे किडे, पक्षी, सरपटणारे प्राणी, उभयचर प्राणी, लहान सस्तन प्राणी आणि हजारो प्रकारच्या वनस्पती या सगळ्यांचंच संरक्षण होतं.
आणि पाण्याचे स्रोत?
तेच तर. जंगल चांगलं राहिलं की जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, झरे, नद्या प्रवाही राहतात. म्हणून वाघाला वाचवणं म्हणजे केवळ एका प्राण्याला वाचवणं नाही, तर संपूर्ण परिसंस्थेला वाचवणं आहे.
ही अम्ब्रेला स्पीशीजची संकल्पना खरंच खूप प्रभावी आहे. आणि हे सगळं ज्ञान आपल्या पूर्वजांनी वाघोबाला देव मानून एका वेगळ्या पद्धतीने ओळखलं होतं, हे किती विलक्षण आहे.
आहे की नाही?
त्यांनी वाघाचं पर्यावरणीय महत्त्व वैज्ञानिक भाषेत मांडलं नसेल कदाचित, पण त्याच्या अस्तित्वाचं महत्त्व नक्की जाणलं होतं. ही श्रद्धा म्हणजे जणू निसर्ग संवर्धनाचं एक पारंपरिक भारतीय मॉडेलच.
निश्चितच. त्यांनी निसर्गातल्या या महत्वाच्या घटकाला देवत्व दिलं आणि त्याच्या संरक्षणाची एक सामाजिक धार्मिक चौकट तयार केली. ही फक्त भाबडी श्रद्धा नव्हती, तर त्यात निसर्गाच्या निरीक्षणातून आलेलं शहाणपण होतं.
आणि म्हणूनच ही परंपरा आजही जिवंत आहे.
अगदी.
तो कदाचित याच श्रद्धेशी जोडलेला असावा, म्हणजे वाघोबाला कोंबडीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा.
हो, त्याचा उल्लेख आहे. असं म्हटलं जातं की काही विशिष्ट प्रसंगी, विशेषतः घाटातून प्रवास करणाऱ्या माहेरवाशिणी किंवा स्थानिक स्त्रियांकडून अशी प्रथा पूर्वी होती किंवा अजूनही कुठे असेल.
पण
पण याबद्दल ठोस पुरावे किंवा अधिकृत माहिती नाही, हे स्पष्ट नमूद केले आपल्या स्रोतांनी.
हो, आणि ते महत्वाचं आहे. अशा स्थानिक लोककथा किंवा प्रथा या अनेकदा मुख्य श्रद्धेचाच भाग बनतात. त्या त्या समाजाच्या चालीरीती, समजुती यातून दिसतात.
हम्म.
कोंबडीच्या नैवेद्यासारख्या प्रथा ह्या विशिष्ट समुदायांपुरत्या मर्यादित असू शकतात किंवा काळानुसार बदलल्याही असू शकतात. आपण याकडे ऐतिहासिक सत्य म्हणून न पाहता लोकसंस्कृतीचा आणि श्रद्धेचा एक भाग म्हणून बघायला हवं.
बरोबर. पण यातून हे नक्की कळतं की वाघोबाची श्रद्धा किती वेगवेगळ्या प्रकारे लोकांच्या जीवनात मोरलेली आहे.
खरंच, म्हणजे phondaghatचा वाघोबा हे फक्त एक मंदिर नाही, तर श्रद्धा, निसर्ग, परंपरा आणि लोकांचं रोजचं जगणं या सगळ्यांना जोडणारा एक महत्वाचा दुवा आहे.
अगदी. एकीकडे तो प्रवाशांना सुरक्षिततेचं आश्वासन देतो,
तर दुसरीकडे नकळतपणे का होईना पण निसर्गाच्या रक्षणाचं महत्त्व पण सांगतो.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून हेच समोर येतंय की phondaghatचा वाघोबा हे स्थळ अनेक अर्थांनी महत्वाचं आहे. ते श्रद्धा आणि परंपरेचं केंद्र आहेच, पण ते निसर्गाशी माणसाचं जे अतूट नातं आहे ते दाखवणारं प्रतीक पण आहे.
आहेच.
घाटातून जाणाऱ्यांसाठी तो एक मानसिक आधार, एक संरक्षक आहे.
आणि पर्यावरणाच्या दृष्टीने पाहिलं तर तो जंगलाच्या जैवविविधतेच्या महत्वाचा निदर्शक आहे.
बरोबर. वाघाला देव मानण्यामागे केवळ भीती नव्हती, तर त्याच्या भव्यतेचं, शक्तीचं आणि अस्तित्वाच्या महत्वाचं एक प्राचीन आकलन होतं.
हो, आणि ते आकलन किती अचूक होतं हे आज आपल्याला विज्ञानातून कळतंय. वाघामुळे जंगल कसं निरोगी राहतं, पाण्याची उपलब्धता कशी टिकते, परिसंस्था कशी संतुलित राहते.
ती अम्ब्रेला स्पीशीजची संकल्पना.
अगदी. आपल्या पूर्वजांनी वाघोबाला देवत्व देऊन नकळतपणे ह्याच निसर्ग संवर्धनाच्या तत्वज्ञानाला स्पर्श केला होता. हे खरंच खूप रंजक आहे.
आणि ही फक्त भूतकाळातली गोष्ट नाहीये, ही श्रद्धा आजही जिवंत आहे. लोक आजही थांबतात, नमस्कार करतात.
उत्सव साजरे होतात.
हो, यातून फक्त धार्मिक भावना नाही, तर निसर्गाप्रती असलेला खोल आदर पण दिसतो. ती कोंबडीच्या नैवेद्याची लोककथा असो किंवा इतर स्थानिक प्रथा, या सगळ्या गोष्टी मिळून त्या जागेला एक खास ओळख देतात.
जी त्या भागाच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे.
अगदी. तर फोंडाघाटचा हा राखणदार आपल्याला निसर्गाचं महत्त्व, मानवी श्रद्धा आणि संस्कृती यांचा एक अनोखा आणि सुंदर संगम दाखवतो. जाता जाता एक विचार मनात येतोय माझ्या.
कोणता विचार? की आपल्या पूर्वजांनी वाघासारख्या शक्तिशाली प्राण्याला, जो धोकादायक पण वाटू शकतो, त्याला देवत्व का दिलं असेल? फक्त भीतीपोटी की त्यामागे निसर्गाच्या संतुलनाचं काहीतरी गहन ज्ञान दडलेलं होतं?
हम्म.
आणि जर असं ज्ञान त्या श्रद्धेत होतं, तर आजच्या काळात जेव्हा आपण पर्यावरणाच्या एवढ्या मोठ्या संकटांना तोंड देतोय, तेव्हा अशा स्थानिक श्रद्धा आणि परंपरांमधून आपल्याला पर्यावरणाच्या रक्षणासाठी काही नवी दिशा मिळू शकेल का? काय वाटतं?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कदाचित अशा अनेक श्रद्धांमध्ये निसर्ग संवर्धनाची
घाटाचा राखणदार. निसर्गाचा घाटाचा राखणदार वाघोबा वाघोबा वनराईचा गार वाघोबा वाघोबा डोंगर दऱ्यांत गुंजे नाद, वनराया तूच पहारेदार. झाड झुडपं पाणी झरे तुझ्यामुळे आहेत साकार.
हरिण डुक्कर सांभाळतोस, जंगलाचा तूच आधार. सृष्टीचा राजा तू वनराया, आम्हा सर्वांचा रखवालदार. माहेरवाशिणी येती नतमस्तक, नवस फेडती श्रद्धेने. शंख घंटा आरती होते, गुंजे दरीत भक्ती गीते. घाटाचा राखणदार वाघोबा, वाघोबा, निसर्गाचा आधार. वाघोबा, वाघोबा.